नमस्कार मित्रांनो, पंडित जवाहरलाल नेहरू हे आपल्या स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान होते. त्यांच्या वडिलांचे नाव मोतीलाल नेहरू आणि त्यांच्या आईचे नाव कमला नेहरू होते. त्यांचा जन्म अलाहाबाद येथे झाला होता. पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या कन्या म्हणजे भारताच्या पंतप्रधान इंदिरा गांधी. इंदिरा गांधींचे पंडित जवाहरलाल नेहरू हे वडील होते. आणि पंडित जवाहरलाल नेहरू यांचा जो जन्मदिवस दिवस जो आहे किंवा त्यांचा वाढदिवस जो आहे तो आपण संपूर्ण भारतामध्ये बालदिन म्हणून साजरा करतो. त्यांचा जन्मदिन चौदा नोव्हेंबर हा आपण संपूर्ण आपल्या भारतामध्ये मोठ्या उत्साहामध्ये बालदिन म्हणून साजरा करतो. पंडित जवाहरलाल नेहरू यांनी डिस्कवरी ऑफ इंडिया हे पुस्तक लिहिले होते. त्या पुस्तकाचे ते लेखक होते आणि भारताला स्वतंत्र मिळ मिळण्यासाठी महात्मा गांधी यांच्याबरोबर पंडित जवाहरलाल नेहरू यांचेही अनमोल अशा प्रकारचे योगदान होते. धन्यवाद. आपल्याला हा व्हिडिओ आवडले असल्यास जरूर लाईक व शेअर करा.